satana ताहाराबाद रोडवर करंजाड गावाजवळ पिकअप व मोटरसायकलचा अपघात. अपघातात एकाचा मृत्यू तर एक जखमी. करंजाड गावाजवळ साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गावर मोटरसायकल एम एच एक्केचाळीस बी जे सोळा चौऱ्याहत्तर ही गाडी सटाण्याकडून ताहराबादच्या दिशेनं जात होती, तर पिकअप एम एच एक्केचाळीस ए यू अठ्ठावन्न अठ्ठेचाळीस ही ताहराबादकडून सटाण्याच्या दिशेनं जात असताना भीषण अपघात झाला असून या अपघातात बाळू उलुशा सोनवणे वयवर्ष बत्तीस राहणार देवठाण दिगर याचा मृत्यू झाला असून अरुण उखा जाधव हा जखमी झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिक व पोलीस पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णालयात दाखल केले. हा परिसर अपघात क्षेत्र झाला असून या परिसरात रोज अपघात होत असल्याचे परिसरातील नागरिकांनी सांगितलंय. या ठिकाणी गतिरोधक टाकण्याची मागणी असून संबंधित विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय.